नमस्कार, माझं नाव Pragat Loke आणि welcome back to my blog. आणि आता मी आहे कोकणामध्ये आणि श्रावणातला रिमझिम रिमझिम पाऊस पडतो आहे. पण हा पाऊस ना काल रात्रीपासून पडतो आहे, तर बऱ्यापैकी पाऊस पडला आहे गावाला पण, म्हणजे मुंबईला तर धुळधाण उडवली आहे पावसाने. तर तसंच काहीसा प्रकार आता होतो आहे. कालपासून रात्री लाईट गेली आहे, ती आलीच नाही, वायफाय पण बंदच आहे. आणि आज मी निघालो आहे मोठ्या दौऱ्यावरती, म्हणजे इथून आपल्याला जायचं आहे मिठबाववरून, देवगडवरून कणकवलीला. कणकवलीला काही कामं आहेत, मग तिकडून आपण जाणार होते मालवणला, मालवणवरून आचरा आणि आचरावरून परत इकडे. ओके, सो जास्त वेळ नाही आहे, मला जरा उशीर झाला आहे, तर आता पटापट निघूया. Let's go. So car is all set. आणि जर तुम्हाला दाखवली ना गाडी तर तुम्ही बोलाल अरे काय ही गाडी आहे की मस्करी आहे. <laughs> बघा मस्तपैकी झाडं. ओके, सो जस्ट दाखवतो तुम्हाला ग्लिम्स. ओके, सो याच्यामध्ये कुठं तुम्हाला जागा दिसते आहे का बघून घ्या. सगळं pack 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 pack. बदक म्हणाले त्यातला काहीसा प्रकार आहे. ओके, सो निघूया चला. सगळं सामान आपल्याला मालवणला घेऊन जायचं, मालवणसाठी घेतलं आहे सगळं सामान. ओके, सो let's go. बघूया पाऊस आज कृपा करतो काय. शूट पण आहेत, जर पावसाने कृपा केली तर शूट पण होऊन जातील. पाऊस एवढा झाला आहे की बघा ना रस्त्यावरती हे झाड पडलं आहे आणि अशीच बरीचशी झाडं पडलेली आहेत. तर आता इथूनच कुठून तरी पेचून पडलं, तर त्याला जरा साईडला करूया, नाहीतर माझी गाडीच जाणार नाही. सो कणकवलीला गेलो, कणकवली तर कामामध्येच बिझी होतो, शूट केलं आणि आता आपण आलो ते मालवणला. आणि मालवणला आपण आलो होतो हॉटेल चैतन्यला. मस्तपैकी इकडे पापलेट थाळी मागवली आहे आणि पापलेट थाळीबरोबर आपल्याला एक मिळतोय तो लकी कांबळी, <laughs> कॉम्प्लिमेंटरी लकी कांबळी. मालवणला आला की लकी कांबळी मिळतो. बघा तुम्ही पापलेट थाळी मागून बघा, मिळालं तर
जसं तुम्ही रंजिता बरोबर दुबईला जाता तसं चै- चैतन्यमध्ये जेवायला असेल तर लकी कांबळी.
या तर तुम्हाला लकी कांबळी मिळेल. <laughs> तर आता जरा आम्ही बसतोय, गप्पा मारतोय. ओके, आणि त्याच्याशिवाय पेटपूजा पण करून घेतो. सो फायनली दिवसभरच्या कामानंतर एक छोटासा ब्रेक. ओके, सो कणकवलीला गेलो, कणकवलीला पण शूट नाही गेलं, तुम्हाला दाखवलंच नाही because I was busy in meetings आणि रिअल इस्टेटच्या शूटमध्ये बिझी होतो. आणि त्यानंतर मग बिझी झालो ते मालवणला आलो, तिकडे पण शूटच होतं. ओके, आणि आता फायनली फ्री झालेलो आहे आणि आलो आहे ना ते अशा एका स्पॉटला. तर मला असं वाटतं ना कधी कधी काही काही गोष्टी असतात ना, स्पेशली रिलेशनशिप्स, तर त्यांना मुरंब्यासारखे असतात. जेवढा वेळ तुम्ही जास्त स्पेंड करता ना तेवढा ना तुम्ही त्या व्यक्तीबरोबर त्या त्या व्यक्तीबरोबर घालवलेल्या क्षणांबद्दल ना तुम्ही मेमरीज क्रिएट करता. तसंच एक ठिकाण म्हणजे ही जी जागा, बहुतेक प्रेरणाला आठवत असेल आता, मी आणि प्रेरणा इथे आलेलो आणि त्यावेळी पण इथे अशी मस्तपैकी अशी सोनकीची फुलं उमललेली, सोनकीची पण फुलं आहेत आणि त्याच्याशिवाय अजून एक फुलं आहेत जी आपण गणपतीसाठी वापरतो. आणि बघा ना या मळ्यावरती ना एवढ्या मोठ्या प्रमाणात ही सोनकीची फुलं उमललेली आहेत आणि काय सुंदर वाटतंय बघा हा मळा, भारीच ना, याचं एक वेगळं सौंदर्य आहे. आणि हा आपला इकडे मशवी तिठा, इथूनच आपली शेतीची साईट आहे, ज्याची आता फेज टू पण येते आहे लवकरच, तर त्याच्याबद्दल तर मी तुम्हाला अपडेट करेनच. आणि एवढं सुंदर सुंदर ठिकाण बघा ना, काय भारी आहे, वाव. सो रिमझिम रिमझिम पाऊस, काळे काळे ढग आणि <laughs> लाईट गेलेली सकाळी. होपसो गेल्यावरती लाईट असेल आणि वायफाय असेल. ओके, म्हणजे माझं काम होत राहील. काय म्हणता आपण, किती भारी वाटतात ना अशी फुलं.
सो असा थोडा थोडा मध्ये मध्ये ब्रिदर पण घेतला पाहिजे. बघा ना हवेवरती कशी डोलतायत. वाव. आणि थोड्या थोड्या लाईट्स पण लागल्या आहेत गाड्यांच्या, त्या पुढे पुढे येत आहेत. आणि आता घर जवळच आहे, एक पंधरा वीस मिनिटात मी घरी पोहोचेन. Okay, so car is also there. बघा मस्त वाटतंय ना. सो उद्या पण सगळं शूट शूट आहे, वर्किंग डे आहे उद्या पण. आणि त्यानंतर मग बघूया परवा मे बी आपल्याला मुंबईला निघावं लागेल. शुभ सकाळ. पाऊस नुसतं ओततोय रात्रीपासून, पाणीच पाणी झालंय. एवढा जोरदार पाऊस आहे ना, असं वाटतंय जुलै महिन्यामधलाच पाऊस आहे बघा ना. आणि मुंबईत तर हाहाकार झाला आहे, मुंबई गोवा हायवेमध्ये पण हाहाकार. कालच माझा कझिन गोठले आला, तो तर सांगत होता माणगावमध्ये वगैरे तर भरपूर पाणी भरलं आहे, चिपळूणला पण पाणी भरलं आहे आणि मुंबईमध्ये पण ठिकठिकाणी पाणी भरलं आहे. इथे पण तशीच परिस्थिती आहे. आता वाटत नाही ॲटलिस्ट फर्स्ट हाफमध्ये तरी काही शूट होईल, सेकंड हाफमध्ये बघावं लागेल. सो आज मी इथे कामामध्येच बिझी आहे. आता मालवणचं शूट झालं आहे आणि आता मी श्रावणला म्हणजे आडिवलीच्या तिथे जाऊन आलो. पण पाऊस असला खतरनाक पडतोय ना कोकणामध्ये पण, मुंबईमध्ये पण दारुण अवस्था आहे. पण हे बघा काय पूर्ण लाल लाल झालेली आहे आपली आचऱ्याजवळची नदी. आणि यांचं घर बघा ना, घराला लिटरली पाणी लागलेलं आहे. म्हणजे अजून थोडी पाण्याची लेवल वाढली तर त्यांच्या घरातच पाणी जाईल, अशी काहीशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. बघू शकता तुम्ही. बाप रे बाप. आणि इकडे तर बघा पलीकडे एवढा पाऊस पाऊस पाऊस, बाप रे बाप. हे बघा तिकडे तर त्या माडांमध्ये, त्या कुणग्यांमध्ये, त्या रिसॉर्टमध्ये सगळीकडे पाणीच पाणी गेलेलं आहे. आणि हे पाणी बघू शकता तर असं वाटतं की अंगावरती येतं ना लिटरली, एवढं सगळं पाणी. बाप रे बाप, एवढा धुवाधार पाऊस झालेला आहे ना कायच्या काय. आणि आता मी बागवे लंच होममधून ऑन the way मस्तपैकी सौंदळा फ्राय घेतलाय. ओके, दोन सौंदळे घेतलेत. असा माहोल आणि काम पण चालू आहे आणि त्याचबरोबर जरा पेटपूजा पण झाली पाहिजे. पण अजून थोडं शूट बाकी आहे, ते शूट करून आपण पोचूया ते घरी. ओके, पण भारीच वाटतंय. काय म्हणता, एक नंबर वातावरण. याला असं वातावरण म्हणजे काय बोलाल. हा, फक्त कसं आहे की पावसाने जास्त नुकसान करता कामा नये. जसं मुंबईमध्ये आता सध्या सगळं लॉकडाऊन लॉकडाऊन झालेलं आहे, शाळांना वगैरे सुट्टी दिली आहे, बऱ्याच लोकांच्या घरामध्ये पाणी भरलं आहे. तर म्हणजे ज्यांच्या घरामध्ये पाणी भरलं आहे त्यांचं तो दुःख आपण समजू शकतो. पण बाकी निसर्ग निसर्ग आहे, काय म्हणता. असा हा पाऊस, माडाची झाडं आणि असा हा पाण्याचा सोर्स, बघा ना, वेगळंच वातावरण, वेगळंच वाटतं ना एकदम. असं बघा ना, चहूबाजूने ही नदी आपल्याला मिठी मारायला येते असं वाटतंय.
आणि पाऊस थांबतच नाही आहे. काल रात्रीपासून इथे पडायला सुरुवात झाली आहे ना. आता मला उद्या निघायचं आहे, निघायचं की नाही निघायचं हा प्रश्न पडला याला. पोचणार की नाही पोचणार मुंबईला. आणि शूट चालू होतं आणि अचानक एवढा धुवाधार पाऊस सुरू झाला ना, कसं कसं शूट संपवलंय, मस्तपैकी रील बनवले आहेत, पण चांगलाच भिजलो. आणि आता असं भिजल्यावरती <laughs> घरी जायचं आहे. आणि काय धुमाकूळ घातला पावसाने बघ ना, दिसेनासंच झालंय सगळं. एवढा खतरनाक पाऊस पडतोय, काय बोलायचं आहे बघा ना, सगळं धुकं धुकं एक नंबर. असं नुसतं ओततोय ओततोय पाऊस, वत्ता वत्ता मला माहित बोलायचं. बाप रे बाप, खतरनाकच एकदम. सांगा ना, हे बघा दोन मिनिटं वायपर बंद केला तर सगळी कॉल दिसण्याशी होते. आता घर काय जास्त लांब नाही, तर आता पटापट आपण घरी पोचूया. आता पाऊस तर काय थांबण्याचं नाव घेत नाहीये, मस्तपैकी काळे काळे ढग. पण आता मी पोचलो घरी, जरा फ्रेश झालो आहे, पूर्ण भिजलेलो तुम्ही बघितलेलात. तर सगळं नीट अँड क्लीन केलं, कारण उद्याचा प्रवास आहे. पण आता लागली ती भूक, जबरदस्त भूक. ओके, सकाळपासून काम काम काम, आणि आता वेळ झाली ती पेटपूजेची. आणि पेटपूजेला आपण आलाय बा आपण आणलाय बागवे लंच होमवरून काहीतरी स्पेशल. हा बघा मस्तपैकी सौंदळा फ्राय. आणि तुम्ही बघू शकता माझ्या बोटावरून तुम्हाला अंदाज येईल केवढा मोठा पीस दिलेला आहे हा सौंदळा फ्राय. दोन सौंदळा फ्राय घेतलेले आहेत आणि मस्तपैकी त्याच्याबरोबर सलाड वगैरे पण दिलेलं आहे. वाह, अजून काय पाहिजे सांगा. एवढी भूक लागली आहेत ना, दुपारचे वाजले चार. ओके, सकाळी मी थोडासा नाश्ता करून निघालेलो, कडकडून भूक लागलेली, पण म्हटलं घरी येऊनच जेवूया. ओके, आणि वाव, मस्तच वाटतोय ना. कधी कधी सुख म्हणतात ना, तर हेच असतं. <laughs> दिवसभर काम केल्यानंतर असं मस्तपैकी ताजा ताजा, म्हणजे हा लोकल मासा आहे. ओके, आणि हा पावसाळ्यात पण अवेलेबल होतो, हा काय फ्रीजरमधला नाही आहे, त्यामुळे ताजा ताजा मासा मस्तपैकी फ्राय करून मिळालेला आहे. आता मी ओव्हनमध्ये मस्त छान गरम केला आहे. आणि या आता मस्तपैकी जेवायला, आणि तुम्ही तोपर्यंत निसर्गाचा आनंद घ्या, मी पेटपूजा करून घेतो. सो संध्याकाळची वेळ झाली आणि अजून पाऊस काय थांबतच नाही आहे, तुम्ही बघा. आणि तिकडे दूरवर बघा एक माकड मस्तपैकी चालत चालत येत आहे. एक ना ॲक्च्युली अनेक आहेत माकडं. दूरवर दिसतंय का तुम्हाला ते? पाऊस पाऊस आणि नुसता पाऊस. आणि बहुतेक उद्या सकाळी आपल्याला निघावं लागेल मुंबईसाठी. आणि आता मूड तर झाला आहे संध्याकाळी समुद्रावरती जायचा, पण आता बघूया. एवढा पावसात घराच्या बाहेर पडायचा पण कंटाळा आला आहे, कारण सकाळपासून बाहेरच होतो. आता चार वाजता कुठेतरी घरी पोचलेलो. पण ठीक आहे, एकदा वर्थ आहे, कारण उद्या मे बी सकाळी आरामात उठून सगळं आवरून आपल्या मुंबईकडचा प्रवास करायला निघावं लागेल.